मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील पुळकोटी गावातील वृद्ध महिला सौ सुलभा मारुती गलंडे वय 65 यांची दिवसाढवळ्या निर्घृण हत्या होऊन 6 दिवस उलटून गेले तरी आरोपींचा थांगपत्ता लागलेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीती आणि संभ्रमाचे वातावरण गडद झालंय. शुक्रवार 12 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 ते संध्याकाळी 6 या वेळेत धारदार शस्त्राने कपाळावर, गळ्यावर आणि चेहऱ्यावर वार करून त्यांचा खून करण्यात आला. एवढंच नव्हे तर आरोपींनी घटनास्थळी पडलेले रक्त पुसून पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. या घटनेनंतर सातारा गुन्हे अन्वेषण विभाग, ठसेतज्ञ आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले होते. म्हसवड पोलिसांनी या प्रकरणी पथक तयार करून वेगवेगळ्या भागात कसून चौकशी केली आहे. पुळकोटी, मेगासिटी, म्हसवड आणि परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासण्यात आलेत. अनेक संशयितांची चौकशीही करण्यात आली. मात्र खून करणाऱ्या आरोपींपर्यंत पोलीस अजून पोहोचू शकले नाहीत. ग्रामस्थांचा रोष दिवसेंदिवस वाढत आहे. दिवसाढवळ्या खून होतो. 6 दिवसांपासून पोलीस तपास सुरू आहे, पण आरोपीचा सुगावा नाही. त्यामुळे पुळकोटी आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. अनेक जण या प्रकरणात वेगवेगळ्या शंका दबक्या आवाजात चर्चा करत आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाचा आढावा घेतला. या घटनेचा तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांच्याकडे असून अज्ञात आरोपींचा शोध युद्धपातळीवर सुरू केला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.